नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सोळा तारखेला भव्य दिव्य असं काझड येथे हर्षभाऊ केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये, तृतीय क्रमांकाला एकसष्ट हजार एकशे अकरा रुपये, चौथ्या क्रमांकाला एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये, पाचव्या क्रमांकाला एकवीस हजार एकशे अकरा रुपये, सहाव्या क्रमांकाला पंधरा हजार एकशे अकरा रुपये आणि सातव्या क्रमांकाला अकरा हजार एकशे अकरा रुपये असे मित्रांनो या मैदानात बक्षीस आहेत. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बाराम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला शंभर टक्के उद्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बाराम हिंदकेसरी बकासुरचा पायरा नक्की कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानात चौथा क्रमांक केल्यानंतर आपला बकासूर मागच्या महाराष्ट्र केसरी मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळाला. मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा होता त्या मैदानात भोळाशंकर बरोबर. अतिसुंदररित्या मित्रांनो आपल्या बकासूरने गट पास केला होता त्या मैदानात आणि सेमीसाठी पात्र झाला होता. पण मित्रांनो, सेमीमध्ये आपल्या बकासूर सुट्टीला पडल्यामुळे त्या मैदानात सेमीला आपल्या बकासूरची हार झाली. तर मित्रांनो, उद्या आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पळून आपला बकासूर शंभर टक्के कमबॅक करताना दिसणार आहे. तर पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपला बकासूर आणि कॉन्ट्रॅक्ट पे चिक्या ही मित्रांनो महाराष्ट्राची ए वन जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बघूया आपला बकासूर आणि चिक्या उद्या कसा पळतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.